फडणवीस साहेबांना आता समजा संवि संविधानाला आमच्या दहा तारखेला दहा तारखेला संविधानाची विटंबना जर झाली नसती तर आम्हाला काही उल्हास आलेला नाही. बत्तीस दिवस तिथं बसून न्याय मागायला आणि बावीस दिवस इथं चलायला. पण जे मनुष्यबळाचा, हे बघा, मनुष्यबळाचा गुन्हा दाखल होणार नाही, ते बाराचे बारा आणि त्याच्या सहित भोरमान तेरा ह्या लोकांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होणार नाही. फडणवीस साहेब, मी एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला, आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही तिथं परभणीत बळाचा वापर केला, बळाचा वापर करून आमचे भीमसैनिक तुम्ही पोलीस कोठडीत कोंडून मारले. पंधरा पंधरा पोलीस आहे ना आमच्या महिलाला तुडू तुडू मारलं. पण तुम्ही हे ना इथं गोळ्या जरी घातल्या आम्हाला तर आमचा लॉंग मार्च थांबणार नाही. एवढंच बोलते आणि मी माझे दोन शब्द संपविते.